अगं नुर्वी, काय झालं माहितीये का? आज ज्या दोन मॅचेस चालू होत्या ना, त्याच्यापैकी ॲशेस टेस्ट मॅचमध्ये काय झालं तर इंग्लंडच्या बॉलर्सनी खूप काही मेहनत केली आणि त्यांनी ऑस्ट्रेलियाला चांगल्या पद्धतीने रोखलं, त्यांना लवकर आऊटही केलं. वाटलं की कदाचित आता इंग्लंड पुनरागमन करेन, पण कसलं काय, परत एकदा इंग्लंडची Batting पचकली अगं. आणि त्यामुळे झालं काय, परत जे दडपण होतं ना ते परत इंग्लंडवरती गेलं, कारण त्यांचे चार आऊट झाले. हो, असं झालं. आणि भारताचं जर का तू विचारलंस तर भारताची मॅचच झाली नाही, कारण सेंचुरीनला पाऊस पडला, झमझम झमझम झमझम, त्यामुळे सेंचुरीनला मॅचच झाली नाही. हो, असं झालं. आणि त्यामुळे झालं काय माहिती का नुर्वी, ए ऐक ऐक, ए काल जे राहुल आणि अजिंक्य not out होते ना, तेच बॅट्समन आत्ता not out राहिलेत. हो, तुला ओरडल्यासारखं काय आहे, ओरडलं त्यांनी पाहिजे, आपण नाही. त्यामुळे आजचा प्रिव्ह्यू हा एवढाच आहे. त्याचं कारण इंग्लंड पचकलं आणि दुसरीकडे इंडियाला खेळायलाच मिळालं नाही. मज्जाच झाली. टाळ्या टाळ्या.